स्त्री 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 ही हतबल झाली. स्त्री ही हतबल झाली का माझ्यावर अत्याचार का होतो? स्त्री ही हतबल झाली, माझ्यावर अत्याचार का होतो? अरे हा बेगडी माणूस माझी हत्या का करतो? हा बेगडा माणूस, ही बेगडी माणसं माझी हत्या का करता? मला जीवन जगायचं आहे माणसासारखं. मला जीवन जगायचं आहे माणसासारखं. ह्या वर्तमानात का माझ्यावर अत्याचार होतो? ह्या वर्तमानात का माझ्यावर अत्याचार होतो? ते झाड माझ्या संग संवाद साधू लागलं. ते झाड माझ्या संग संवाद साधू लागलं. मी त्याच्या संगे बोलू लागलो. हे झाड माझ्या संग संवाद साधू लागलं. मी त्याच्या संग बोलू लागलो. झाडाने पण मला प्रश्न केला. झाडाने पण मला प्रश्न केला. मी थोडा गंभीर झालो. मी थोडा गंभीर झालो. मग झाडासंग मी चर्चा केली. मग झाडासंगे मी चर्चा केली. स्त्रीचं माझं नातं एकच आहे ना? स्त्रीचं माझं नातं एकच आहे ना? मी झाडाला बुद्धाचा मार्ग दाखवला. मी झाडाला बुद्धाचा मार्ग दाखवला. बुद्धम शरणम गच्छामी म्हणून, बुद्धम शरणम गच्छामी म्हणून मी स्त्रीला धीर दिला. मी स्त्रीला धीर दिला. मी स्त्रीला धीर दिला.